नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला आता मग आता आपण सविस्तर व्हिडिओ पाहूयात. नुकत्याच आलेल्या बातमीनुसार पेन्शनच्या मुद्द्यावरून अनेक मतमतांतरे गेल्या काही दिवसांमध्ये समोर आलेली आहेत. जुनी पेन्शन योजनेची मागणी करत कर्मचाऱ्यांनी संपाची हाकसुद्धा दिलेली आहे. त्यानंतर आता राज्य शासनाने या संदर्भातील हालचाली सुरू केल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत आहे. परिणामी लाखो पेन्शनधारकांमधून बऱ्याच जणांना सरकारच्या या निर्णयामुळे फायदा होणार आहे. येत्या काळामध्ये महाराष्ट्र राज्य सरकार 80 वर्षापेक्षा जास्त वय असणाऱ्या वृद्ध निवृत्तीवेतनधारकांना मोठासा दिलासादायक निर्णय घेणार आहे. सरकारी सेवेमधून निवृत्त झालेल्या मात्र ज्यांचे वय 80पेक्षा जास्त आहे अशा पेन्शनधारकांना केंद्राकडून मिळणाऱ्या मोबदल्याच्या धर्तीवर राज्य सरकारही मोबदला देणार आहे. असा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या संदर्भातील चर्चा झाल्याची माहिती आपल्याला मिळाली आहे. राज्य सरकारी सेवेतून निवृत्त झालेल्या आणि 80 वर्ष ते 85 वर्ष वय असलेल्या केंद्राप्रमाणे 20% वाढीव मोबदला मिळणार आहे. 85 वर्ष ते 90 वर्ष निवृत्तीवेतनधारकांना 30% याप्रमाणे वेतन मिळणार आहे. तसेच ज्यांचं वय 90 वर्ष ते 95 वर्ष आहे अशा निवृत्तीवेतनधारकांना 40% वाढीव मोबदला मिळणार आहे. तसंच 95 वर्ष ते 100 वर्ष निवृत्ती वेतनधारकांना 50% वाढीव या दराने मोबदला मिळणार आहे. तर 100 आणि त्यापुढील वयाच्या निवृत्तीवेतनधारकांना 100% वाढीव मोबदला मिळणार आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सुबोध कुमार समितीचा रिपोर्ट अहवाल आलेला असून त्यावर अतिरिक्त मुख्य सचिव वित्त आणि सेवा यांचा अभ्यास चालू आहे असे त्यांनी सांगितले आणि त्याप्रमाणे लवकरच सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा जुनी पेन्शन योजनेचा लाभ मिळणार आहे.
आपण जर शासकीय, निमशासकीय वा शिक्षक, शिक्षकेतर वा पेन्शनधारक असाल तर आमच्या फेसबुक पेजला लाईक करा, व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.